राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा किल्ले मच्छिंद्रगड येथील शालेय विद्यार्थी, शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ यांनी शालेय परिसराच्या स्वच्छतेत तसेच ग्रामसफाईत सहभाग घेतला. सत्य, अहिंसा व मानवतेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले, तसेच त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी बालसभेचे आयोजन केले होते. माजी उपसरपंच बाळासो जाधव यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महात्मा गांधीजी यांचे योगदान या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. किल्ले मच्छिंद्रगड गावचे युवा नेते माननीय शशिकांत साळुंखे भाऊ तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच माननीय संभाजीराव मदने, माजी उपसरपंच माननीय बाळासो जाधव तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय शिवाजी मोरे, माननीय मारुती कांबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय हरुण शिकलगार तसेच युवा कार्यकर्ते, ग्रामस्थ, शिक्षकवृंद व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत समारंभ पार पडला.